हसायचं नाही, लाजायचं नाही.
तीन सुरे एक सुरा फेकला, बगळा मारून आणला, मारुतीला सलाम केला.
सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज दिवाळी लक्ष्मीपूजन आणि आमच्याकडे दिवाळी मागण्याची जी प्रथा आहे ती तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. चल तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, कशी पद्धतीने आम्ही दिवाळी करतो, कशी बनवतो नागाचा फणा आणि कशा पद्धतीने दिवाळी मागतो हे तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. चला, चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चल तर जाऊयात. हे गवत कापले आपण, कांडळ गवत आहे हे, हे घेऊन आता आपण दिवाळी मागायला जाणार आहे. चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर अशा पद्धतीने आपण जे गवत आणलं होतं ते गवत आपण इथं आणले आपल्या घरासमोर आणि आपले मित्र रवींद्र खाडे तसेच आमचे बंधुराज महादुवळे यांनी ते गवत घेतलेले.
अजून मोठं आहे.
आता या गवतापासून नागाचा फणा तयार करायला घेतलेला आहे. जी आपल्याला गवतापासून दिवाळी बनवायची तिला नागाचा वरती फणा पण असतो, तो बनवायला घेतला रवींद्र खाडे. रेल्वेत जॉब करतात सध्या मुंबईला, परंतु गावाकडे आल्यानंतर आपली संस्कृती जपण्याकडे त्यांचं महत्त्वाचं पाऊल असतं. तर मस्तपैकी त्यांनी फणा तयार घेत करायला घेतला. मग ज्या मध्ये पंती ठेवतात खाली ते पण आपण बनवायला घेतलं. आम्ही दोघं जर म्हटलं तर चांगल्यापैकी पुढाकार गावामध्ये असतो आमचा दोघांचा. तर असे आमची दिवाळी बनवायचं काम लगबगीने सुरू झालं. तर चला म्हटलं याही वर्षी आपण सलावासप्रमाणे दिवाळी तयार करायचा निर्णय घेतला आणि मस्तपैकी गवत जरा कवळं असल्यामुळं चांगलासा काही फणा बनवायला काही जमत नव्हतं.
बरोबर, त्याला काय आता हेच घेऊ.
त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस थोडं थोडं बारकाईने काम करायचं होतं. गवताच्या काड्या जरा कवळ्या असल्यामुळं सारख्या मोडून जात होत्या, पण तो आरखीने मस्तपैकी नागाची आपली ही फणे तयार करायला घेतली होती. एक झाल्यानंतर दुसरी लगेच. तर अशी ही दिवाळी तुमच्याकडे बनवतात का नाही ते कॉमेंट करून सांगा. म्हणजे ही संस्कृती आपण जपली पाहिजे की नाही ते पण कॉमेंट करून सांगा. मस्तपैकी असं गवतापासून बनवलेली दिवाळी आणि ती दिवाळी घेऊन पूर्ण गावभर गुरांचे जे गोटे आहेत ते ववाळायला जायलाच आहे आपल्याला. आपण ते पंती ठेवायचं बनवून घेतलं. आरक्याचा पण तिकडं नागाचं जी वरती फणे होती ती तयार झाली आणि एका छोट्या मुलाला भाताचे लोंबे आणायला सांगितले होते, कारण त्याला वरती आपल्याला बांधायचे होते. तर अशी ही आपली गवतापासून दिवाळी तयार आहे. तर चला ही दिवाळी घेऊन आपल्याला संध्याकाळी गावामधनं जायचं आहे. आता ही पहिल्यांदा आपण मादू बांधून घेऊयात.
थोडंसं गवताचा प्रॉब्लेम असल्यामुळं एवढी काही दिवाळीचा नाग नागाचा जो फाना आहे तो एवढा काही खास जमला नाही यावर्षी, नाहीतर लय मोठा फाना बनवायमध्ये आर के एक्सपर्ट आहे. अशी ही आपली गावाकडची दिवाळी. तर चला, आपला नागाचा फाना बांधून झाला आणि भाताची ती लोमटं होते ते पण बांधून झाले. अशी ही दिवाळी आपली तयार आहे एकदम. आम्ही जे जुनी माणसं होते त्यांच्याकडून शिकलेलो हे आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण थोडीसं ते दिवाळीची गाणं पण आपल्या लक्षात आहे, ते पण आपण म्हणणार आहे. चला, दिवाळी तयार आहे, आपण जाऊयात आता. गावामध्ये अंधार पडला होता, सात वाजले होते जवळजवळ. आणि अमोल पण आला होता मुंबईवरूनच. तर अमोलला थोडं आतमध्ये ज्या तर आपल्याला पंती ठेवायचे, तिथं थोडंसं शेण टाकलं, यामध्ये आपल्याला पंती ठेवावं लागेल. या बघा, हे नाग आणि हा तुरा.
ती गवतापासून दिवाळी बनवलेली आहे. आता याच्यामध्ये पंती टाकून आपल्याला दिवाळी मागायला जायचे. तर पहिली सुरुवात आपण मारुतीपासून करणार आहे. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपली ही संस्कृती अशी जपून ठेवली पाहिजे आपण. चला.
उली शिवाटी दंदनसाठी नऊशे गोरे बागुल तोडे बागुल तोड्याचे उली उली पाय त्याच्यावर बसली इंद्रा गाय, इंद्रा गायचे तीन सुरे एक सुरा फेकला बगळा मारून आणला मारुतीला सलाम केला. अरे
चला जाऊयात गावामध्ये आता आपण तेल मागण्यासाठी.
दिन दिन दिवाळी गाई म्हशी होळी गायचे गोरे मस्के नवरे पितार पाटा गाई लागल्या दंदन रामाच्या गाई खैऱ्या वैऱ्या त्यांचे डोळे लाल गुंजू जेवणात पडले लांडाव. अरे
तर मंदिरापासून सुरुवात केलेली आता आपण. मंदिराला मारुतीला जनावरांचे त्याच पद्धतीने घरोघरून तेल इथं आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. प्रत्येक घरोघरी हा दिवा गल्ली बोळाने सर्वीकडून फिरवायचा आहे. तर हा दिवा घेऊ आता गावातून. तर चला, पूर्ण गावात आपल्याला फिरायचं आहे. पावसाचं पण भरपूर सारं वातावरण तयार झालेलं आहे. याची वात पण विजून पण आपल्याला दक्षता घ्यायला लागते. भरपूर मोठी वात तशी आपण लावलेली आहे. तर प्रत्येक घरोघरी गोठवा वाळून आणि गाई म्हशींची पूजा करून आपल्याला पुढच्या घरापर्यंत न्यायचं आहे. चला, पावसाचं वातावरण झालं, प्रत्येक घर आपण बारकाईने घरी जाऊन या दिव्याचं दर्शन या नागरिकांना देत असतो. तर अशी ही आमची ही आदिवासी समाजाची एक दिवाळीची परंपरा आहे. जे जुने लोक जेव्हा करायचे तेव्हा वीस पंचवीस पोरं मागं असायची, परंतु आता मोबाईलचा जमाना आलेला आहे. सगळीकडे करमणुकीची वेगवेगळी साधनं झालेली आहेत, त्याच्यामुळं तरुण वर्ग जरा कमी झालेला आहे. कोणी आपल्या संस्कृतीकडे लक्ष, त्यामुळे ही संस्कृती आपण टिकली, टिकून ठेवली पाहिजे मित्रांनो, जपली पाहिजे. त्याच्या उद्देशाने आमचा चालताचा प्रयत्न, मला आमचा हा प्रयत्न कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला पुन्हा एकदा मित्रांनो सबस्क्राईब कृतीचे रानभाज्यांचे व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन बघा. चला दिवा घेऊन आता आपण पुढच्या घरी चाललेलो आहोत.
आमल्या दिले ना त्या?
यात कसं काय घेत आहे?
हे थोडं जास्त नाही का?
नाही नाही थोडं थोडं घे.
देवळात ठेवायचे आपल्याला त्या काय. त्यांच्या घरात जायला लागलं म्हैस असेल त्यांच्या का?
आण लगेच पटकन, टाइम नाही. पाणी आले मारून आण लवकर. डायरेक्ट किडली एवढी भरून दे डायरेक्ट आम्हाला. आम्ही आम्ही आता घरी झालो, भरून दे एवढी एवढी भरून दे पार दे घरात.
कुणी ग? करंजा डाळा?
आणि आम्ही खात.
हा.
हे काय नको बोल, शूटिंग चालू आहे.
हात घालायचं काय?
म्हातारे काय नको बोल, शूटिंग चालू आहे.
थोडं टाक म्हणजे येतं टाक.
येतं.
इकडे पाय.
बस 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 बस.
आली आली आली.
जेवायला
नाही मागे सगळे.
लवकर ये मला कपडे.
जिथं जिथं आपल्याला गोठा दिसेल तिथं पण एक गोठा आहे म्हशींचा, तो गोठ्यात जाऊन आपण जिथे जवळ आपल्याला गाई म्हशी दिसतील त्यांना आपण ओवाळून घेणार आहोत. अशी ही आपली घरची दिवाळी साधी सोपी गाई म्हशी यांना ओवाळून दिवाळी साजरी करतात.
हा.
तर चला, पाऊस पण भरपूर आला, त्याच्यामुळे थोडा वेळ इथं थांबलो आम्ही.
पाऊस घेतो थोडा.
पावसामुळे बरंचसं आपलं गावात फिरता आपल्याला येणार नाही, कारण भरपूर सारा जोराचा पाऊस चालू होता. तरी पण आम्ही हळूहळू गावामधून फिरायला सुरुवात केली.
याला मागाय मुंबईवरून माणसं आणले डायरेक्ट. आम्हाला इथं या बघा हात व्हायला लागला त्या बाईला बाटली दिली इथं.
धर गोळ्या
थोडं टाक, ये थोडं टाक. बस, हात व्हायचं.
धर काय धर.
त्याला पाणी थांबलायचं पटक्यात. नेमकी निघाला तेवढं पाणी आलं.
आमल्या इकडे पाय, आमल्या आमल्या.
डावळाची कुठे?
लय भरून आले, एवढं ना आम्हाला.
हा डावळाची काय रे मध्येच राहिलाय.
एवढं आम्हाला लागत.
घे ना घे ना.
मुलीची वाटी दंदनचाटी नऊशे गोरे बागुल तोडे बागुल तोड्याचे उली उली पाय त्याच्यावर बसली इंद्रा इंद्रा गायचे तीन सुरे एक सुरा फेकला बगळा मारून आला मारवतीला सलाम केला हडरे.
चलो.
पाऊस आला का आता?
एवढे आण लवकर. काय?
त्या कुठून निघाला मग?
कुठे जायचे आता?
इथं पेड पण भेटतील.
कुठं?
म्हणजे काय गाडी तुझ्या म्हणजे पेड पण असतील ना?
हा.
मग
दिन दिन दिवाळी गाई शिवाळी गायचे गोरे मस्के नवरे पितार पाटा गाई लागल्या दैतन रामाच्या गाई खैरा वैऱ्या त्यांचे डोळे लाल गुंजू जेवणात पडलाय लांडा.
उंदीर हडरे हडरे.
नाही द्याल.
यार तुम्ही आमच्या मागे तुम्ही कधी शिकणार या?
हा?
आपल्या आईचा वासरा चालवायचे तुम्हाला आमच्या नंतर.
म्हण बरं. आता तू पुढचा गाणं तू एकटाच म्हणून. सुंदर त्याला आण किटली भरून.
गेले का बघ घरामध्ये सुंदर?
ते डबके आण मोठी ती कोपऱ्यात ठेवलं ती आण.
दिन दिन दिवाळी गाई म्हशीवाळी गायचे गोरे मस्के नवरे पितार पाटा गाई लागल्या दैतन रामाच्या गाई खैरा वैऱ्या त्यांचे डोळे लाल गुंजू जेवणात पडलाय लांडा उंदीर.
हडरे.
पोलीस वाटी धनधनसाठी नवसे गोरे बागुल तोडे बागुल तोड्याचे उली उली पाय त्याच्यावर बसली इंद्रा इंद्रा गायचे तीन सुरे एक सुरा फेकला बळा मारून आणला मारुतीला सलाम केला हडरे.
ते काय काहीतरी घे.
त्याला म्हणा दोन किलो दे.
गायचे गोरे मस्के नवरे पितार पाटा गाई लागल्या दैतन रामाच्या गाई खैरा वैऱ्या त्यांचे डोळे लाल गुंजू जेवणात पडलाय लांडा उंदीर.
हडरे. ए दम शूटिंग इकडे. ए तिकडे.
मोरी गाईली गेंदबा मोरी गाय गेली गाईला झाला गोरा गेंदबा गाईला झाला गोरा गोऱ्याच्या गळ्यात गेटा गेंदबा गोऱ्याच्या गळ्यात गेटा गाई गेल्या जेटा गेंदबा गाई गेल्या जेट हडू रे.
मग चल ना म्हणा.
असं तर नाही लाजायचं नाही, तुम्ही शिकली पाहिजे.
मग
पुढच्या वर्षी तुम्ही दोघांनीच काढली पाहिजे.
धर ना आपला फोटो काढ.
चालू इकडं शूटिंग.
ते काय शूटिंग आहे ना एवढी मोठी.
तरी काढ अरे सगळ्या नाही इकडे.
थांब ना.
कुठं काय कळले मला माझा?
या त्याच्यात कसं काय होतो रे?
तू आलो ते म्हणून सांगणार. बस बस बस.
त्याच्यात टाक.
नाही, नाही, ते आता
नाही, बात नाही.
मग काय घेऊ?
नाही ना.
पुढे जाऊ ना उजाडामध्ये. सगळ्या घे.
हा.
पाय
अगं, नाही आणली.
बघा पाऊस चालू होता.
चला.
मग त्या मागाशी किती कडकड.
काय रे?
जवळ येऊ दे सगळे म्हण आता.
म्हण आता
जोरात म्हण.
अरे
ए, कितली बरोबर.
पंडित पंडिताचे उभे खिळे नाही समाजात टोपले खिळे.
के
या इथे चला तिकडे वाळून घे.
हा, इथे दोन्ही घ्या मिळून.
जय कुठे
पाहुणे का पाहुणे आलते ना.
उलीशी वाटी नंदांसाठी नवशे गोरे बागुल तोडे बागुल तोड्याचे उली उली पाय त्याच्यावर बसली इंद्रा गाय इंद्रा गायचे तीन सुरे एक सुरा फेकला बगळा मारून आणला मारवतीला सलाम केला.
केला मला कुठे?
अरे कुठे द्या त्याला आला.
अरे त्याला आला काय?
ए इकडे वावळ.
अरे हा ह्या बाबा, ह्या बाबा.
एक राव ना आपला मग त्याला.
अरे त्याला वावळ, वाकड्याला वावळ, त्याला वावळ येते बायलाला.
हे इकडे सगळे त्याची बायला वळावं.
केशा,
हा.
थांब.
तर अशी आपली पारंपरिक दिवाळी गवतापासून बनवली, त्यामध्ये शेण टाकलं, पण ती टाकली बनवताना तुम्ही बघितली. आणि अशा पद्धतीने जी जुनी आमची पिढी होती, आदिवासी समाजातील जे जुनी माणसं होती, ते अशा पद्धतीने गावातून फिरून ही दिवाळी मागायची. तीच परंपरा आज आम्ही तरुणांनी जागी ठेवलेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा.
सगळ्यांना शुभ दीपावली.
दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.